ओके. नमस्कार, मी कुरेश शाह, एक मीटर रीडर आणि माझे हे सगळे बांधव हे मीटर रिडिंगचे काम करतात तालुक्यामध्ये. तर आज विषय असा आहे का आज आम्ही या न- तालुक्याला सब डिव्हिजनला डी वाय साहेबासमोर एक निवेदन दिलेले आहे. ते निवेदन असे आहे की जे आता स्मार्ट मीटर बस महाराष्ट्रामध्ये बसवत आहे त्याबद्दल आमचा विरोध आहे. कारण अ, आज महा पूर्ण महाराष्ट्रामध्ये चाळीस हजार मीटर रीडर कर्मचारी आहे आणि या मीटर रिडिंगमुळे या चाळीस हजार जे कर्मचारी आहे त्या चाळीस हजार कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. त्याकरता आम्ही प्रत्येक सब डिव्हिजनमध्ये आणि जे आमची युनियन आहे पूर्ण महाराष्ट्रभरमध्ये येणाऱ्या एक फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन करत आहे. कारण अ, या अ, म्हणजे शासनानं कुठल्याही आमच्या बाबतीत निर्णय नाही घेतला आणि चाळीस हजार जे लोक आहेत त्या त्यांच्या रोजगाराचा काही प्रश्नाचा त्यांनी निर्णय न घेता हे मीटर लावण्यात येत आहे. त्याकरता शासनाने अ, क- शासनाकडून आमची ही मागणी आहे का शासनाने या चाळीस हजार जे कर्मचारी आहे त्याबद्दल काही त्यांचं उपाय नियोजन करावं, त्यानंतरच हे स्मार्ट मीटर बसवण्यात यावे. त्याकरता आम्ही आज अ, प्रत्येक सब डिव्हिजनमध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे निवेदन देणे सुरू आहे. येणाऱ्या एक तारखेपासून, एक फेब्रुवारीपासून प्रत्येक अ, जे रिडिंगचं काम आहे आणि बिल वाटपचे काम आहे हे म- पुरे महाराष्ट्रभरमध्ये बंद होणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाही, जोपर्यंत आमच्याबद्दल सरकार काही विशेष ठोस निर्णय घेत नाही, तोपर्यंत आम्ही हे काम बंद करणार आहे.